माझं तुम्हाला सगळ्या पत्रकार मित्रांनो माहिती आहे की या शहरावर माझं मनापासून प्रेम आहे, या शहराबद्दल मला आत्मीयता आहे, या शहराची काळजी मला मनापासून घ्यावीशी वाटते. आता लोक येतील जातील, पण शेवटी हे शहर आपल्याला सगळ्यांना सांभाळायचंय आणि त्याच्यात 92 ते 2017 तुम्ही जशी साथ दिली, त्याच्यात कुठं काही त्रुटी राहिल्या असतील तर ते मी दुरुस्त करेन. कारण माझ्या सुरुवातीच्या काळात या शहराने मी त्यावेळेस कुठलंही काम न करता भरभक्कम पाठिंबा 91ला दिलेला होता. मी पाहिलेले स्वप्न या शहरातील मी प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे या शहराला देश पातळीवर एक नवी ओळख आपण निर्माण करून दिलेली आहे. पण अलीकडच्या काळात इथं जर बघितलं तर ते बघवत नाही पत्रकार मित्रांनो. कर्ज काढून सण साजरा केला जातोय इथल्या पुढाऱ्यांनी, जसं ऋण काढून सण साजरा करू नये असे जुनी लोक आम्हाला सांगायची. शहरापेक्षा स्वतःला आणि स्वतःच्या परिवाराला मोठं होण्याची एवढी राक्षसी भूक या शहराची परिस्थिती बिघडवलेली आहे. मला हे बघवत नाही, म्हणून मी आमच्या वेगवेगळ्या सहकाऱ्यांना बरोबर घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझा त्याच्यामध्ये जीव तुटतो हे मी मनापासून आपल्याला सांगतो. मी तुम्हालाही पत्रकार मित्रांना सांगेन, आम्ही आमच्या 25 वर्षात काय केलं आणि यांनी यांच्या 9 वर्षात आशिया खंडातली सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका कशी कर्जाच्या खाईत लोटली हे आपण सगळ्यांनी पाहावं आणि प्रत्येकाने आपल्या सद्विवेक बुद्धीला स्मरून मतदान त्या ठिकाणी करावं असं आवाहन मी या निमित्तानं करतो. विचार एकाने विचार एकाने
आज बिनविरोध निवड झाली भाजपच्या सुप्रिया तानपुरे आणि प्रवीण डांगे. आणि तुम्ही आताच welcome केले की एकाचा अर्ज होता, त्याच्या आईने तुम्हाला सांगितले की त्यांना माघार घ्यायला लावली. या दोन मतांना
नाही, आईने नाही सांगितलं. एक माझी लाडकी बहीण आलेली होती, त्यांनी सांगितलं.
या दोन पैकी एक होते.
नाही, याच्या संदर्भामध्ये मी ते कोण होते काय होते ते विचारपूस केली नाही, परंतु असले प्रकार या शहरामध्ये झालेले आहेत. आमच्याही काळामध्ये मी माग काही बिनविरोध निवडणुका त्या ठिकाणी झालेल्या तुम्हाला पण सगळ्यांना माहिती आहे, पण लोकशाही पद्धतीनं ते झाल्या, संविधानाच्या माध्यमातून झाल्या, घटनेने जे घालून गेलेली शिस्त आहे त्यांनी झाल्या, तर आमचा काही विरोध असायचं कारण अहो. त्यामध्ये काही उमेदवार त्या बाबतीमध्ये त्यांची इतकी दहशत आहे की तिथं उभं राहायला देखील काही जण तयार होईना. ही वस्तुस्थिती आहे, हे मी मान्य करतो, ही वस्तुस्थिती आहे.
दादा, मग तसे भ्रष्टाचार.
प्रभाग क्रमांक 3 मध्ये देखील तुमचे उमेदवार पळवले गेले.
दादा,
मुलं संबंध देखील त्या ठिकाणी मागे घ्यायला सांगत आहे. स्वतः Ajit Pawar सांगितलं होतं की दहशत सुरू आहे.
बरोबर, मी तेच सांगतोय ना, ही दहशत कमी करण्याकरता हे कुणाच्या हातात आहे? लोकशाहीमध्ये हे नागरिकांच्या हातात आहे. नागरिकांनी मनात आणलं आणि या शहराला पुन्हा कर्ज बाजारातनं बाहेर, कर्जबाजारी महानगरपालिका केली, ती पूर्वपदावर आम्ही मागे आणली होती. कामं केली आम्ही, 25 वर्ष कामं केली. पत्रकार मित्रांनो, एकही जण असं म्हणू शकणार नाही की अजित पवारांच्या त्या कारकिर्दीमध्ये कामं झाली नाही. कामं केली, वृक्षारोपण झालं, ग्रीनरी झाली, सगळ्या काही गोष्टी झाल्या. पण त्यावेळेस आम्ही कर्ज काढलेलं नव्हतं. उलट ठेवी वाढवत वाढवत केंद्राचा पैसा, राज्याचा पैसा, वेगवेगळ्या योजनांचा पैसा आणि त्याला जोड आपल्या महानगरपालिकेची, असं करून आम्ही ती केली.
आता दहशत वाढली, पण तुमची दहशत कशी कमी झाली आणि भोसले आमदारची दहशत कशी वाढली?
यामध्ये आमच्या हातामध्ये महानगरपालिकेची सूत्र गेले 9 वर्ष नाहीये, त्यामुळं तिथं दहशत वाढली. हे साधं सरळ गणित आहे.
दादा, मुरलीधर मोहोळ म्हणतात की दहशत जे काय आता इथं पुढे वाढणार आहे ती दादामुळे वाढणार आहे, अशा उमेदवाराला पुण्यामध्ये दिली.
या संदर्भात मी पुण्याच्या प्रेसमध्ये बोलणार आहे, त्याबद्दल मला एवढंच सांगायचं आहे, कारण माझ्या एका सहकाऱ्यांनी सांगितलं एका व्यक्तीला परदेशात जायला कुणी मदत केली, जरा डोकं खाजवा नाठवा. पुण्यामध्ये एक व्यक्ती परदेशामध्ये पळून गेला, गेला की नाही? त्याला पासपोर्ट कुणी दिला, कसा गेला, काय गेला, त्याचं जरा नीटपणे चौकशी करा. आणि त्यांनी पण वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये कुणाकुणाला उमेदवारी दिलेली आहे गेल्या 15-20 वर्षात, ह्याचंही रेकॉर्ड काढा.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.